नमस्कार, माझं नाव तुषार कुलकर्णी. पवित्रम फाउंडेशन या ट्रस्टचा मी संचालक आहे. पवित्रम फाउंडेशनच्या वतीने हिंदू व्यावसायिकांना हिंदू ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण पवित्रम ॲप हे विकसित केलेलं आहे. हिंदू माणसांनी हिंदू व्यावसायिकांशीच व्यवहार करावा असा आपला आग्रह आहे. अनेक वेळा आपण जातो, आपल्याला नेमकं माहीत नसतं की कोण हिंदू व्यावसायिक आहे. तर हे आयडेंटिफाय होण्यासाठी आणि हिंदू समाजातील अनेक तरुणांना, अनेक व्यवसायांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण एक मोबाईल ॲप डेव्हलप केलेला आहे. त्या ॲपचा लोकार्पण सोहळा रविवार दिनांक 16 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजता एरंडवणे, पुणे येथील कर्नाटक हायस्कूलच्या सभागृहामध्ये होणार आहे. हा ऐतिहासिक सोहळा पूजनीय गोविंद देवगिरी महाराज, जे आपल्या अयोध्येतील राम मंदिराचे कोषाध्यक्ष आहेत, त्यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा होणार आहे. आणि त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून आपले नामदार चंद्रकांत दादा पाटील, राज्याचे मंत्री आहेत, ते सुद्धा उपस्थित राहणार आहेत आणि प्रसिद्ध उद्योजक कृष्णकुमारजी गोयल हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. या लोकार्पण सोहळ्याला अनेक मान्यवर, अनेक व्यवसायातले प्रतितयश व्यावसायिक सुद्धा आपल्याला प्रोत्साहन द्यायला उपस्थित राहणार आहेत. मी आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो की या ऐतिहासिक सोहळ्याचे आपण साक्षीदार व्हा आणि रविवारी संध्याकाळी 6 वाजता कर्नाटक हायस्कूल येथे उपस्थित राहा.
रजिस्ट्रेशन खुलं झालंय, काय कधी होणार आहे?
आपण लोकार्पण सोहळा जेव्हा होईल त्यानंतर व्यावसायिकांचं रजिस्ट्रेशन आपण सुरू करणार आहोत. प्रत्येक हिंदू नागरिकांनी सुद्धा प्रत्येक आपण जिथे व्यवहार करतो त्या व्यावसायिकाला आपण आग्रह करायचा आहे की त्यांनी पवित्रम ॲपवर रजिस्टर व्हावं. त्यानंतर त्याचं आपण सगळं डॉक्युमेंटेशन वगैरे पूर्ण करून अप्रूव्ह केलं की तो कस्टमर ॲपवरती दिसायला लागेल. आता
हिंदूंनी हिंदूंकडनंच खरेदी करावी, हे एक त्याचं काय मोटिव्ह आहे काय?
अनेक व्यवसायांमधनं हिंदू नामशेष होत चाललेले आहेत. हिंदू अनेक नवीन व्यवसायाच्या संधी उपलब्ध होत आहेत. त्या संधीचा लाभ हिंदू व्यावसायिकांनी, तरुणांनी घ्यावा आणि हिंदू अर्थव्यवस्था सक्षम व्हावी अशा उद्देश आपला या ॲपच्या मागे आहे.
ॲपचे काय फायदे होतील व्यावसायिकांना?
व्यावसायिकांना फायदा असा होईल की खूप मोठ्या हिंदू नागरिकांपर्यंत पोहोचण्याची एक संधी आहे. आपापले सेवा आणि प्रोडक्ट्स या ॲपवरती ते डिस्प्ले करू शकतील, समाजापर्यंत पोहोचवू शकतील. एक चांगलं व्यासपीठ त्यांना, व्यापक व्यासपीठ त्यांना उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर आपण त्यांचं ट्रेनिंग, अनेक प्रकारचे वर्कशॉप्स, सोशल मीडियाचा वापर कसा करावा, कामगारांशी कसं आपण कामगारांना टिकवावं, त्यांचं ट्रेनिंग कसं घ्यावं आणि ओव्हरऑल व्यवसाय कसा चांगला करावा याचं मार्गदर्शन सुद्धा आपण करणार आहोत.
Thank you.